परंतु शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्यापैकी जे शेंडे खुडण्याचे खूप सारे फायदे होतात हे मला माहिती आहे. त्याच्यामुळे मी जे कपाशीचा शेंडा आहे तर तुम्ही इथे पाहू शकता, हा जो कपाशीचा शेंडा होता तर हा एक 15 दिवसापूर्वी इथे खुडलेलाच होता आणि शेंडा खुडल्यानंतर जे कपाशीमध्ये खूप सारा बदलाव इथे झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे जे फायदे मला झाले कपाशीचा शेंडा खुडल्यानंतर तर ते मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जेणेकरून तुमचे जर कपाशीची हाईट जास्त जर वाढली असेल तर तिथं तुम्ही चमत्कार, लिहोसिन अशा यांसारखे जे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर असते तर त्याच्या फवारणी घेणं योग्य आहे किंवा शेंडा खुडणं योग्य आहे. तर या संदर्भात तुम्हाला एक चांगल्या प्रकारे माहिती मिळण्यास इथे प्रयत्न होईल. शेतकरी मित्रांनो, शेंडा खुडणं कधी पण योग्य असतं. तुम्हाला सांगतो काय असतं माहिती का, आपण ज्यावेळेस शेंडा खुडतो तर त्यावेळेस पूर्ण ती उंच वाढणारी म्हणजे उंच वाढ होण्यासाठी जे अन्नद्रव्य असतं आपल्या पिकामधलं तर ते खर्च होत नाही शेतकरी मित्रांनो. आणि जे शेंडा वरची हाईट पूर्ण एकदा स्टॉप झाली वाढायची तर पूर्णपणे तुम्ही पाहू शकता जे आता हे बऱ्यापैकी 3.5-4 फुटाच्या आसपास ह्या ज्या फळफांद्या लागलेल्या आहेत माझ्या कपाशीला तर त्यांना देखील 1 1 2 3 4 5 6 7 7 6 ते 7 पात्यापर्यंत आणि बोंडपर्यंत त्यांना लागणारच आहे 100%. सध्या 4-4 बोंड एक 4 फुटाच्या आसपास हे पहा तुम्ही, 1 2 3 4 5 6 7 7 7 8 8 बोंड एक शेंड्याच्या लेवलला सुद्धा तेवढेच बोंड लागलेले आहेत. आणि जर आपण खालच्या ग्राउंड लेवलचा जर विचार केला तर जमीन लेवलला देखील तेवढेच बोंड लागलेले आहेत. आता हा जो महत्त्वाचा फायदा आहे तर तो म्हणजे शेंड्याला पण तुम्हाला कपाशीच्या शेंड्याला तेवढेच बोंड लागणार आहे आणि बुडाला पण तेवढेच बोंड लागणार आहे. आणि एकंदरीत ज्या साईडनी ज्या वाढतात कधी कधी ज्या फळफांद्या असतात मित्रांनो, आता तुम्ही ह्या फळफांदीचा विचार करा, ही बुडापासून साईडनी वाढलेली आहे तर हिला देखील चांगल्या प्रकारे इथे बोंड वगैरे लागण्यास मदत झालेली आहे. नाहीतर जर तुम्ही विचार केला असता तर फक्त हाईट वाढली असती आणि ज्या साईडच्या फळफांद्या वगैरे असतात त्यांची हाईट पूर्णपणे हाईट तेवढीच राहते, जेणेकरून त्यांच्याकडून आपल्याला कुठल्याही प्रकारचं उत्पन्न पाहायला मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, आता हे पहा पूर्ण जे ग्राउंड लेवलचं बोंड आहे याची साईज वगैरे पाहू शकता तुम्ही. आता मी जे चांगले साईज आहे तेच तोडतो एकदा. हे पहा, हे ग्राउंड लेवलचं बोंड आहे शेतकरी मित्रांनो आणि बऱ्यापैकी हे 4 ते 5 जवळपास 5 फुटाच्या आसपास जे बोंड आहे तर त्या दोघांच्या साईजमध्ये एक म्हणजे आता हे नवीनच असल्यामुळे याची थोडी साईज तुम्हाला कमी वाटते, परंतु याची देखील साईज आपल्याला ह्या बोंडा एवढीच झालेली पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, एकंदरीत दुसरा सर्वात महत्त्वाचा जो फायदा होतो तर त्या बोंडाच्या साईजमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे तिथे वाढ झाली म्हणजे मोठं झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्या पाठीमागचं कारण देखील तेच आहे, जे वरती अन्नद्रव्य वाढ होण्यास जे खर्च होणार राहतं तर ते जे बोंड असते किंवा जे फळफांद्या वगैरे असतात त्याच्या वाढीसाठी खर्च होतं. आणि एकंदरीत आपल्या बोंडाचं वजन वगैरे जर चांगलं झालं मित्रांनो तर 100% तिथं तुमचा याच्या बोंडामधून जो कापूस निघणार आहे तर तो वजनदार कापूस निघणार आहे. त्याच्यामध्ये ज्या सरक्या असत्या तर त्या सरकीचं वजन देखील तिथं वाढणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे जे कपाशीचे शेंडे खुडल्यानंतर तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे शेंड्याच्या शेंडे लेवलला देखील जे पाती संख्या आहे तर ती जर तुम्ही विचार केला तर 1 2 3 4 5 6 7 8, जवळपास 7 7 8 8 पाते देखील शेंड्याच्या लेवलला लागले आहे. ह्या आता ही नवीनच फांदी आहे, हिला पण मोजू आपण 1 2 3 4 5 6, ही शेंड्याची फांदी आहे नवीन, हिला देखील 5 5 6 6 पाते लागलेले आहेत. तर मित्रांनो, आपण एकंदरीत जर लिहोसिन किंवा चमत्कार यांपेक्षा जर तुम्ही शेंडा खुडला कपाशीचा, फक्त मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुमच्या कपाशीची हाईट जवळपास 5.5 फुटाच्या वरती जाते तर त्यावेळेस तुम्ही शेंडा खुडणं इथं गरजेचं आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या काही हायब्रिड व्हरायटी असतात कपाशीच्या तर त्या फक्त वरती वाढणाऱ्या असतात. तर अशा कपाशी जे हायब्रिड व्हरायटी आहे तर त्यावर देखील सांभाळून राहणं तिथं गरजेचं आहे. जेणेकरून जर तुमच्या कपाशीची हाईट फक्त उंच वाढत असेल तर तुम्हाला चमत्कार लिहोसिन सारख्या फवारणी घेतल्या तरी देखील फायद्याचं ठरतं. आणि मित्रांनो, जर तुम्ही शेंडा खुडला तर तुम्हाला लाईव्ह प्लॉटमध्ये मी दाखवलं आहे की शेंडा खुडण्याचा तुम्हाला तिथं काय फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, एकंदरीत जर तुम्ही शेंडा खुडला तर 100% तिथं फायदा होणारच आहे. मी माझ्या स्वतःच्या लाईव्ह प्लॉटमध्ये हा एकच एकर कपाशी केलेली आहे, पण पूर्ण जो प्लॉट आहे तर त्याचंच तिथे शेंडा खुडण्याचं मी काम केलेलं आहे. आणि एकंदरीत अजून काही दिवसांनी मित्रांनो तुम्हाला सांगतो, ह्या ज्या दोन ज्यावेळेस पूर्ण म्हणजे असं जोडून जाणार आहे, ह्या ज्या फळफांद्या आहेत त्या पूर्णपणे अशा एकमेकाला टच होतात आणि एकंदरीत जे पूर्ण आपलं जे उत्पन्न आहे तर ते बोंड वगैरे जास्त लागून तिथं आपल्याला मिळणारच आहे. आणि ज्या दोन ओळीमधलं अंतर ठेवलेलं आहे शेतकरी मित्रांनो, तर ह्या ओळीमधलं अंतर जवळपास 4.5 ते 5 फुटापर्यंत आहे आणि काही दिवसांनी हे एकमेकात पूर्णपणे मिक्स होणार आहेत. अजून जवळपास एक महिन्याचं आता एक 15, 20 ते 25 दिवस झालेले आहे बऱ्यापैकी शेंडेकडून, 20 दिवस झाले असतील बऱ्यापैकी. आता आत्ताच एवढा म्हणजे एक 20 दिवसाच्या कालावधीमध्येच बऱ्यापैकी एवढा आपल्याला डिफरन्स दिसून येत आहे. आणि अजून जर विचार केला तर अजून 25 दिवसाच्या आसपास पूर्णपणे ह्या ज्या फळफांद्या वगैरे आहेत ते एकमेकाला टच होऊन जातील आणि जे बोंड वगैरे आहेत ते 100% तिथे चांगल्या प्रकारे आपल्याला होण्यास मदत होणार आहे. आणि जे विशेष म्हणजे मित्रांनो, जे पातेगळ वगैरे देखील होत असते तर ती कधी कधी पातेगळ वगैरे होते तर ते अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे होत असते. जर तुम्ही शेंडे वगैरे जर खुडले तर 100% जी तुमची पातेगळ वगैरे आहे तर ती कमी प्रमाणात तुम्हाला तिथे झालेली पाहायला मिळेल. कारण एकंदरीत जे तुमच्या कपाशीचं जे अन्नद्रव्याची कमतरता आहे तर ती तुम्हाला तिथे जाणवणार नाही आणि 100% एकंदरीत जे शेंडे खुडल्यानंतर तुम्हाला खूप सारा तिथे फायदा होणार आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं चमत्कार, लिहोसिन यांसारख्या फवारणी करण्याची गरज नाही. तेवढ्या फवारणीला जेवढा तुमचा खर्च होतो तेवढ्या खर्चात त्याच्यापेक्षा निम्म्या खर्चामध्ये तुमचं एकंदरीत शेंडे खुडून होतील. घरच्या घरी तुम्ही तिथे शेंडे खुडू शकताय. शेंडे खुडायला जास्त वेळ नाही लागत. शेंडा जर तुम्हाला खुडायचा असेल मित्रांनो, आता इथं बऱ्यापैकी सगळ्याच कपाशीचे शेंडे खुडलेले आहेत, परंतु तुम्हाला एक सांगतो, सपोज हा इकडे एक मिनटं, सपोज हा शेंडा एकदा मी खुडलेला आहे, परंतु तो कोणत्या अवस्थेत आणि कसा खुडावा. आता सपोज हाच जर तुम्ही विचार केला, सपोज हीच फांदी तुमच्या शेंड्याची आहे तर तुम्हाला इथं शेंडा कसा खुडायचा आहे. जो एकदम नॉर्मल हा जो वाढणारा शेंडा असतो तर तो हा शेंडा असा खुडून टाकायचा आहे.
फक्त सपोज तुम्ही विचार करा की तो इथं शेंड्याला असतो, साईडच्या फांदीच नाही खुडायचा. जे शेंड्याच्या फांदीच जो असा बारीक एकदम नॉर्मल शेंडा असतो तर तो खुडून टाकायचा आहे. आणि तो खुडल्यामुळं तुम्ही पाहू शकता की इथं पण कशा प्रकारचे साईडच्या ब्रांचिंग तिथं व्हायला सुरुवात झालेली आहे.